आज मी एवढे बांबू खाल्ले की याच्या आधी मी कधीच खाल्ले नसन. तर नमस्कार मित्रांनो, मी आहे साक्षी. सकाळ सकाळ मी पपई कापत होते. म्हणलं जरा वेगळ्या पद्धतीने पपई कापावी. तर मी हे बटाटं सोलायचं घेतलं होतं आणि यांनी सोलायला लागलं तर पाहू शकता माझं बोटच कापलं. त्याच्यानंतर हे तुटूनच गेलं. म्हणजे दुष्काळात 13वा महिना पहिलेच आमच्या हे एक होतं आणि ते गेलं तुटून. त्याच्यानंतर म्हणलं आपलं गावठी पद्धतीने पपई कापायला घेऊ. त्याच्यामधल्या बिया वगैरे काढल्या आणि मस्तपैकी कापून घेतलं. पाहू शकता किती मस्त पपई कापून झालेली. त्याच्यानंतर संत्री ही गोल गोल कापायची ठरवली मी. तर याचे साल वगैरे काढले, दोन्ही बाजून कापून घेतलं तर मस्तपैकी कट झाली होती ही. अशा प्रकारे माझी ही दोन्ही पण फळं कापून झाली. मग मला पपई तर खूपच आवडते. मग मी पपई खाल्ली, त्याच्यानंतर संत्री खाल्ली. संत्री काही ना आंबट गोड होती. पाहू शकता किती मस्त दिसत आहे. त्याच्यानंतर आम्ही गेलो होतो पिंपरी मार्केटला आणि तिथं गेल्याच्यानंतर ना एवढं गरम झालं होतं ना, मग म्हणलं गोळा खावं. तर तिघींनी 3 गोळा घेतला होता आणि खूप मस्त होता. पिंपरी मार्केटला पुरी येत असतील शॉपिंग करायला, पण आम्ही येतो बांबू न्यायला. पाहू शकता एवढं असं खायला दिसलं आम्हाला पार तोंडाला पाणी सुटलं. मग काय आम्ही दोघींनी ना 2 पॅकेट घेतली होती आणि हे पॅकेट दिलं माझ्या हातात. पिंपरी मार्केटला इथून तिथून मीच घेऊन मिरत होते. माझी पार पक्की लाज गेली असणार आहे. घरी आले ना असं झालं होतं कधी एकदाचं बांबूचं पॅकेट खुली आणि खाते. I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला बाय मित्रांनो.